ज्यांनी मागचा video बघितला नाही की मी काय challenge घेतलेलं आहे, ते त्यांना कळणार नाही की त्या व्हिडिओच्या मागचं challenge काय आहे. आणि ज्यांनी नाही बघितला मागचा video त्यांच्यासाठी परत दाखवतो, एकदा बघून घ्या. तर जय महाराष्ट्र भाऊ लोक, आता आज आहे सॅटर्डे आणि उद्या आहे संडे. तुम्हाला माहिती आहे तुमच्या भावानं एक नवीन youtube channel चालू केला आहे, पण ना पब्लिकमध्ये video जाऊन बनवायच्या वेळेस ना जरा फाटायला लागली आपली. मग आता आपण एक challenge घेतलाय,
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
उद्या जाऊन ना, उद्या गर्दीच्या ठिकाणी जाऊन, म्हणजे पुण्यातल्या मेट्रोमध्ये सारसबाग झाला, shaniwar Wada अशा ठिकाणावर जाऊन ना आपण गर्दीच्या ठिकाणी video बनवणार, बरोबर. जे बोलायचं ते बोलू, पण video बनवायचाच. आणि जर video नाही बनवला तर तुमचा भाऊ डायरेक्ट टाकला होणार, टाकला, हा डायरेक्ट गजनी. हा challenge आहे. हे video आता अपलोड करतो आणि उद्या पब्लिकचा video बनवणार पब्लिकमध्ये जाऊन.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs> ये।
तर भावानो, मला इथं <laughs> येऊन झाले आता कमीत कमी 10 मिनटं, बरोबर 10 मिनटं झालेत आणि मी अजूनपर्यंत video सुरुवातच केली नाही video काढाय. खरं का तुम्हाला दाखवतो मी, इथं पार्किंगमध्ये बसलोय, मागे shaniwar Wada, पार्किंगला बसलोय मी. कमीत कमी मला 5 मिनटं 10 मिनटं झालेत, मी अजून गाडीवरून उतरलो नाही. म्हणलं चला चालू करू चालू करू, परंतु अजून उतरलो नाही. <laughs> आता मी सेल्फी स्टिक काढतो, तुमचा भाऊ नहीं डरेगा, भाई को टकला नहीं होने का तुम्हारे, हाँ इज्जत बचानी है, इज्जत भाई को तुम्हारे. आता मी जातो आणि व्हिडिओला आता सुरुवात करतो.
A few moments later.
तर हे बघू शकताय तुम्ही, मी ना मी कॅमेरा असं वर करायलाच तयार नाही, असा करून थांबा आता केलोय. तर हे आता हे सेल्फी स्टिक तुमचा भाऊ हातात घेऊन निघालाच होता video बनवायला, पण तेवढ्यात पाऊस चालू झालाय, बरोबर. आता मग झाडाखाली येऊन थांबलोय जसं मी. हां असं धकधक हो रहा है रे. हाँ जरा भाई पहली बार video बना रहे तो थोड़ा डर लग रहा है. डर किस बात का यार, ऐसे भी लगता है,
तू कुछ नहीं कर सकता।
मैं कुछ नहीं कर सकता हूं, मैं कुछ नहीं कर सकता। मैं बताता हूं मैं क्या कर सकता हूं। मैं ना क्या कर सकता हूं यार।
लेकिन <laughs> जब पब्लिक में जा रहा हूँ ना तो ऐसे ऐसे कैमरा नीचे आने लग जा रहा है मेरा, है ना. तो चलो, हाँ इज्जत बचानी है, टकला नहीं होने का, तो अपने को जाके पब्लिक में बातचीत करना पड़ेगा, है ना. हर एक चीज़ बातचीत करेंगे जो याद आता है या उनसे कुछ कन्वर्जेशन करने के ट्राय करेंगे, है ना. तर बघूत काय विषय होतोय. थोडं हिंदी प्लस मराठी घेतोय, कारण कसं आहे आपले मित्र आहेत ना, थोडंफार म्हणतायत की भाऊ तू हिंदीत बी बनवायला चालू कर.
हे आता दुसरी वेळेस आहे मोबाईल खाली घ्यायचं.
अबे साले तू कुछ नहीं कर पाएगा।
आता मी पार्किंगमध्ये मला जायला रस्ता भेटत नाही, इथं बघू शकता. तर पलीकडे जायलाच रस्ता सापडेल. इथं आहे, थोडाफार ॲडजस्ट करून जाऊ, थांबा. हा, तर इथे भेटलाय. तर ज्यावेळेस बोलतोय ना पब्लिकमध्ये त्यावेळेस जरा भीती तर मला पण वाटते, बरोबर आहे. पण आता आपल्याला माहिती आहे जितकं वेळ थांबीन मी तितकं वेळ उशीर होणार आहे मला. एक मिनटं, व्हॉइस बरोबर येतोय का बघतो पहिला.
A few moments later.
मी ज्यावेळेस मोबाईल खाली घेतलाय ना तेव्हापासून आता अजून उचलायचा प्रयत्नच करतोय मोबाईल. मोबाईल अजून उतरला नाही, उचललाच नाही मोबाईल, कारण लोक दिसतायत म्हणून. हे video जरा मोठा होईल, बरोबर आहे. तर तेव्हापासून जेव्हा मोबाईल खाली घेतलो तेव्हापासून वरच उचलत नाहीये. 2-3 मिनटं झाले. म्हणजे पब्लिक आली की लगेच फोन खाली घेतोय, बरोबर. मग असं वर केलं ना की जे लोक बघतायत, बरोबर आहे, आपल्याला इथून रस्ता नाही, इथून पब्लिक बघते मला माझ्या चेहऱ्याकडे, पण माझं फक्त मी फक्त कॅमेऱ्याकडे बघतोय, लक्षात ठेवा. आणि मी काय बोलतोय ना ते सगळं ऐकण्याचा प्रयत्न करतायत, बरोबर. पण ज्यावेळेस मी आता बोलतोय ना जे बोलायचंय मला, मी पुढचे शब्द विसरायला लागलोय, बरोबर आहे. आणि ज्यावेळेस सेल्फी स्टिकनं मी video बनवायचा प्रयत्न करतोय त्यावेळेस सगळे मला बघायला लागले, सगळीकडून बघतायत मला, बरोबर. तुम्ही बघू शकताय लोक माझ्याकडे डोळे फिरून फिरून बघतायत. आणि आता जे मला पुढे बोलायचं आहे ना ते मी विसरत चाललो, बरोबर. आणि ज्यावेळेस पब्लिक जवळ येऊन बघायला चालू होते ना त्यावेळेस अजून असं धकधक धकधक चालू व्हायला लागलं. आता मी उभा आहे शनिवार वाड्याच्या पुढे एक्झॅक्ट, हे होऊ शकताय. आता तुम्हाला कधीतरी नंतर जाऊन दाखवतो मी शनिवार वाड्यामधून पूर्ण त्याचा एक ब्लॉग बनवतो. पण विषय असा आहे आता जस्ट की आता परत विसरलो मी, हे अडचणी येतात ना बघा, परत मी जे बोलायचं आहे ना ते परत विसरून गेलो. पाऊस चालू झालाय आता, 5 मिनिटं थांबतो परत मी, है ना. पावसात आता video बनवायचा म्हणल्यावर मोबाईल बी भिजेल. आता थांबतो 5 मिनिटं, त्याच्यानंतर video बनवायला चालू करतो, कारण मला पण एक अजून कारण भेटला थांबायचा. हे अवघड आहे, video बनवणं सोपी गोष्ट नाहीये लोकांमध्ये. हा, तर पाऊस झालाय का नाही, तर इथून निघालोय पायऱ्यांवरून. हो, पाऊस कमी झालाय.
पाऊस येतोय जातोय येतोय जातोय बरं का. मी काय करतोय माहिती आहे का, कवापासून मोबाईल खाली ठेवतोय आणि जिथं कमी पब्लिक आहे ना तिथं video बनवण्याचा प्रयत्न करतोय. आता जिथे इथं जे बाकीचे लोक video बनवत नाहीत ना ते बरोबर माझ्याकडे बघतायत आणि स्वतः चर्चा करतायत की बाई हे यूट्यूबर आहे, हे असं आहे वगैरे वगैरे. पण हे बघू शकताय तिथं पोरं जे उभारलेत ना ते माझ्याविषयी बोलत होते, मला कळतंय सगळं. पण ज्यावेळेस मी बोलतोय ना म्हणजे मला काय बोलायचं ते मी सगळं विसरून चाललोय सध्या, बरोबर आहे. म्हणून ते video बनवायला एवढं अवघड जातंय ना. आता किती वेळ झालं, 5 मिनटं झालं तिथं थांबलो, 5 मिनटं गेटजवळ थांबलो. हां, आणि आता काय करतोय माहिती आहे का, जिथं पब्लिक कमी आहे ना तिथं येऊन video बनवतोय. आता मला खरंच कळत नाही मी काय शॉर्ट करतोय, आणि जिथं पब्लिक कमी आहे तिथं येऊन video बनवतोय. आता गर्दी तिकडे आहे पण मी तिकडे जातो, विषय असा झालोय. तर आता ना एक टार्गेट देणार आहे, काय video थोडा मोठा होईल, video नीट बघा, कारण हे पहिला video आपला आणि मोठा होणारच आणि मला पण माहिती आहे. आणि एक गोष्ट सांगतो, ज्यांना video बघायचं नाही ना, म्हणजे जे माझे इन्स्टाचे सध्याचे फॉलोअर वगैरे आहेत, ज्यांना बघायचं नाही ना त्यांनी खरंच बघू नका, आणि ज्यांना बघायचं ना त्यांनी बघा. कारण कसं आहे, सुरुवात आहे, मला पण माहिती आहे video बेकार होणार आहे किंवा समजा तुम्हाला एडिटिंग आवडणार नाही, पण ज्यांना बघायचं ना video त्यांनीच बघा खरं. हां, काय अडचण नाही. आज तुम्ही नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, एक दिवशी ज्यावेळेस बरोबर video चालू होतील बनवायला त्यावेळेस तुमचं काहीतरी महत्त्वाचं असेल, तुमच्या महत्त्वाचं तर बघाल तुम्ही. आता मध्ये जायची काही इच्छा नाही, पण आपण स्वतःला एक टार्गेट देणार आहे की 10 म्हणजे 10 माणसांना एक बोलायचं आहे, म्हणजे काय पण कन्व्हर्जेशन करायचं, पण 10 माणसांसोबत कन्व्हर्जेशन करायचं.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
चलो shaniwar Wada कडे जातो मी पहिला, चारदा दाखवतोय हे shaniwar Wada आहे म्हणून. तर काही वेळ ना पब्लिकमध्ये ना न बोलता जस्ट video बनवतोय ना, कारण सगळे बघायला लागले. तर ऐक ना, मला मी video बनवू का नको तेच कळत नाही मला.
नाही मागे आलं पाहिजे.
shaniwar Wada आहे सध्याला, शनिवार वाड्यापाशी उभा आहे. आणि हे माईक लावायचं कारण एकच आहे, कारण याचं व्हॉइस जे आहे ना, व्हॉइस जरा चांगलं आहे, याचं माईक चांगलं आहे. आता मध्ये जाऊ का नको कळत नाही, कारण इथून जाऊन ते दगडी ब्रिजवर बी माणसं बसलेले आहेत, त्यांच्याशी मला आरामात बोलता येईल. जसं मी एक टार्गेट ठेवलेलं आहे की 10 जणांशी कन्व्हर्जेशन करायचं.
होय. आता अगोदर तर हिशोब बघतो, पण सापडतंय का? सापडतात तर सगळेच, पण मी बोलायला तयार नाही कोणाला, असा विषय झाला. तर परत मी गेटच्या बाहेर निघाला. हा, ज्यावेळेस मला पब्लिक भेटते ना त्यावेळेस बघून मी परत गेटच्या बाहेर निघालो.
अरे एक थांबून राहिले, त्याच्या मागे 10 जण अजून थांबताय सारखे.
हे मोबाईल परत खाली घेतला. हे लईदा बघतोय राव माझ्यासोबत. मी जसं चालू केलं ना की परत video चालू केला की विसरतोय पुढे काय बोलायचंय, आणि त्याच्यानंतर मोबाईल चारदा खाली घेतो. भावानो, परत इथं एकट्यात आलोय आणि परत उभारलो मी या झाडाखाली. जिथं अगोदर उभारलो होतो ना तिथंच परत येऊन उभारलो. बरोबर बघू शकता, इथंच उभारलो होतो आता पाऊस येत असताना, आणि परत इथंच येऊन उभारलो. आणि जिथून पब्लिक दिसली ना तिथून कलटे द्यायचे कामं चालू आहे.